मित्र जय भीम एकीकडं देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशा मध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल मागेल त्याला गायगोठा मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय आणि मग अशा मध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले पाण्या पावसाचं वाऱ्या वावदानाचं कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले आता इंजिनियर म्हणत मला बिसमीट पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं व्याजाला पैसा काढलं कर्जाला पैसा काढलं घर उभं राहिलं अजून चार महिने झाले आता इंजिनियर फोटो करायला येत आणि म्हणतय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे नाहीतर नवीन बिस्किट बांधा नाहीतर नवीन स्लॅब टाका आता शेतकऱ्याचं कमड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आता आमच्या लोकांकडं पैसे राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे आमच्या बीडीओ मॅडम ला देणार आहे आणि सर्वात आधी आपण भीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर मग पोलीस स्टेशनला आणि मग आपण हे पैसे बीडीओ ला नेऊन देणार आहे बाय चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देत अरे घर देतो का घर

अरे आपले विस्ताराधिकारी साहेब सापडले साहेब अरे ते पैसे मागून राहिले ना गणकुल वाले दोन रुपये द्या ना साहेब हे आपले अधिकारी सापडले साहेब द्या ना दोन रुपये ते गणकुलाचे विना पैसे मागून आले चाललाय पैसे दिले का पैसे मागून आले का दोन रुपये देत का इंजिनियर लागे ऐकला सीओला दोन रुपये देत का बाबा झरपूर राहणार शेतकऱ्याला मदत करत का बाबा आत्महत्या केली त्याची राख देखील आणली शेतकऱ्याच्या टाळूवरची राख घेऊन आला राग ते अधिकाऱ्याचे फोटो भरत नाही सरकार आम्हाला घरकुल देते मात्र इंजिनियर म्हणते पैसे लागते पैसे पूर्ण तालुक्यामध्ये असा घोळ आहे ते रोजगार सेवकाला मिळून हा भ्रष्टाचार चालू आहे आणि वारंवार भ्रष्टाचाराचा कमडमड्याचं काम आम्ही करत आहे मात्र तरी सुद्धा हे आम्हाला काही जमाना आणि हे गावातल्या लोकांना पैसे वागले हे आमदार साहेब आमचे बसले आणि इथं प्रशासक चालू आहे तहसील पंचायत समितीला आणि मनमानी कारभार इथं ता चालू आहे सांगितलं सीओला सांगितलं कोणी घर माझे पैसे काढून द्यायला तयार नाही आता आपण तहसील मध्ये पैसे मागून अर्धे पैसे पैसे विभागीय आयुक्त ला दू साधे पैसे कलेक्टर ला दऊे पैसे एसपी पी साहब कुठे गेले बाजू झाला नाता का दोन रुपये सर जर कुला इंजिनिअर पैसे वापरायला सर द्यायला दोन रुपये द्याव सर द्या गेबाई शेतकरी घरी वयाव सर द्या पैसे वापरायला पंचवीस हजार रुपये द्याव सर द्याव घर बांधलं सर द्या पैसे द्याव घर कुला दोन रुपये द्या सर सर द्या दोन रुपये द्या सर द्या द्या सर दोन रुपये द्यावला गरीबांचे द्याव सर पैसे नाही द्यावं सर तुम्ही द्याव सर दोन रुपये इंजिनियर ला पंचवीस हजार लागते सर द्याव शेतकऱ्याला दोन रुपये द्या सर द्याव सर पैसे हे देशाच्या सैनिक परायला दोन रुपया आणि हे पैसे मागायला भेटलं आपल्याला कोणा पैसे दिला भाऊ इकडे तहसील मध्ये कोणी पैसे दिला आपल्याला गरीब शेतकऱ्याला पैसे दिले भाऊ आपल्याला आपण आता सीओला देऊ बीडीओ पण देऊ आणि विभागीय आयुक्तला पण देऊ आता आपण पोलीस स्टेशनला जाऊ निरीक्षक साहेबाला आपण आता भीक मागू या ठिकाणी आणि आपल्या शेतकऱ्याचे पैसे या बीडीओ मॅडम ला देऊ आपण सीओला देऊ आणि विभागीय आयुक्ताला देखील आपण या ठिकाणी देऊ

साहेबाला त्याच्यातले पैसे थोडेफार देऊ अजून भीक मागून एवढे मोठे जमा झालेले आहे बघा भाऊ दोन रुपये देत का भाऊ इंजिनियरला इंजिनिअरला भाऊ घरकुल वाला भाऊ देत का दोन रुपये भाऊ देत का दोन रुपये देत का भाऊ इंजिनियरला द्यायचे भाऊ अरे घरकुल मागाय लागलं पैसे मागा लागले घरकुलसाठी इंजिनीचा ऑर्डर भाऊ पैसे नाही तर भाऊ तुमचा पाया पडतो द्यायला लागले भाऊ धन्यवाद दिले भाऊ पाया पडतो अरे भाऊ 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 धन्यवाद भाऊ दहा रुपये भाऊ द्यायला लागले दहा रुपये इंजिनियर आपला घरकुलवाला इंजिनियर रोजगार सेवकासोबत घेऊन पैसे मागत ते सीओ आपलं सीओ त्याच्यावर लक्ष ठेवत नाही ते आणि ते व्हिडिओ आणि विस्तार अधिकारी आणि आपले विभागीय आयुक्त आणि आपलं पोलीस डिपार्टमेंट પૈસા માગું કા દોઢ રૂપે ઘરકુલાયર લે છે માય દેતા કાશ્મિયર લે છે માય એ દોઢ રૂપિયા દે એંજિનિયર લે છે મા બીડીઓ લે છે ઘરકુલા છે પૈસા માગુ રહે घरकुल बांधलं मोदींना दिलं माय आणि आता ते म्हणते मला पुन्हा वीस मिनिटला फोटो लागतो म्हणतो माय नाही तर वीस हजार द्या म्हणतो माय आता देतो ना जमा त्याला कमी काही ना हा ना माय हो देत का वीस रुपये देतो का दहा रुपये दोन रुपये Да!

पैसे अरे पोलीस कोणी पैसे देत नाही भाऊ पोलीस स्टेशन आहे आपण निरीक्षक साहेबांडनं आता घेऊ पाचशे रुपये घेऊ इंजिनिअर ना द्यायला पाचशे रुपये घेऊ मोठ्या साहेबा कडन छोट्या छोट्या साहेबांकडनं दहा दहा रुपये घेऊ जिल्ह्यामध्ये घरकुलाला पैसे मागून राहिले आणि खुर्चीवर बसले भाऊ मतदान घेऊ आमच्या पंचायत समिती कार्यालय आहे आणि आपण आता पोलीस स्टेशनला बाबा द्यायला लागले भाऊ इंजिनियरच्या च्या नावाने द्यायला लागले भाऊ दोन रुपये देता का भाऊ इंजिनियरला दोन रुपये देत का सीओला विभागीय दोन रुपये देत का भाऊ घरकुलाचे पैसे मागून आयला भाऊ बीसरूचा फोटो नाही म्हणता भाऊ लागतो फोटो नाही म्हणता भाऊ आणि शेतकऱ्याला घरकुल बांधला भाऊ भाऊ देत का दहा रुपये भाऊ ते भाऊ दहा रुपये भाऊ धन्यवाद अरे पोलिसाकडे मागतो भाऊ भीक पोलिसी पोलिसाकडे मागतो भाऊ जर शिक पाणी नाही भाऊ पैसे मागत पैसे इंजिनियर पाणी नाही घेत पैसे घेतय पैसे मागत इंजिनियर आता पोलीस स्टेशन आलेलं आहे आपण आता निरीक्षक साहेबाला मागू आपल्याकडे आता हे मला वाटतं साठ सत्तर रुपये जमा झालेले आहे उद्या बी मागून देऊन टाकू आपण सगळे पैसे पैसे द्या ठिकाणी आपण आता फुलंब्री इकडे पोलीस स्टेशन दाखव भाऊ सगळ्याला दाखव पोलीस स्टेशन इंजीनियर पैसे मांगू सर घरकुलाला मॅडम देता का दोन रुपये द्या हो मॅडम देता का दोन रुपये द्या सर इंजिनियर घरकुलाला पैसे मागू सर आणि स्लॅब टाकवाले म्हणते सर साहेब आहे का साहेब आहे का पैसे मागू राहिले ते घरकुलाचे इंजिनियर व्हिडिओला देऊ शिवला देऊ कलेक्टरला देऊ विभागीय आयुक्तला आपण देऊ तेव्हा भीक मागून जमा केलंय सर मी एवढं एवढं भीक मागलं सर आणि ही राख आहे ना सर शेतकऱ्याच्या त्याच्या राखीचा लोणी आहे सर त्याला अधिकाऱ्यांना देऊ सर आहे का साहेब आहे का कोणी कोणी आहे का साहेब सर ऐका कोणी आहे का सर तुम्ही जा सर तुम्ही जा सर दोन पण रुपया इंजिनियर पैसे वापरायला सर दोन रुपये द्या सर तुमचा काय नाही आहे तर कोणाकडे जायचं सर सर द्या सर दोन रुपये मॅडम द्या दोन रुपये सर सर द्या की दोन रुपये सर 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 साहेब नाही सर कधी ना सर, सर।, सर। द्या की आले आले साहेब सर धनकुला इंजिनिअर पैसे मापरायला सर सर का सर द्या सर दोन रुपये द्या सर गरी मला शेतकऱ्याला द्यावं सर द्या पैसे मागू लागले सर इंजिनियर व्हिडिओला देऊ सर आपण सिओला देऊ सर द्या सर सर स्ला फोटो लागत नाही तर पैसे नाही नाही सर द्या सर माझं झालंय सर अजून मला पैसे लागतो सर द्यावं सर मीच मागतो सर सर, सर सर द्या सर मी द्या इंजिनियरला देतो सर व्हिडिओला देतो सर सिओला देतो सर द्या सर दोन रुपये द्या सर तुमच्याकडे नाही यायचं तर कुठं जायचं सर हे राख माहितीये का सर या राख हे शेतकऱ्याची आगाची झाडे सर दोन रुपये सर शिवला देऊ सर कलेक्टर ला देऊ शिवागी आयुक्तला देऊ सर बाहेर बसू या इकडं बाहेर बसून बसतो सर मी सर नाही फुल नाही आले अजून तालुक्यात फुटले म्हटलं मिनिट वाढले ना सर बिसमिट बांधलं ना घरावर्ष लागतात पंचवीस हजार म्हणते काढत नाही म्हणते द्यायला लागलो सर तुम्ही देशाची सेवा करता सर जेव्हा देशावर सीमेवर मारायला लागले आणि हे खायला लागले सर सर द्या दो <स्विणिण> सर दोन रुपये बसतो सर मी <स्विण> <ही>। सर द्या <दासर। स्विण> सर दोन दोन रुपये द्या सर बाकी सर गुन्हा दाखल करा सर सर फाशी टाका हो सर तुम्ही काय छान फाशी द्या गुन्हा दाखल करायचं नाही कंप्लेंट करत आंदोलन केलं शिवला दिलं काय म्हणजे यादी नाव आलं सर मग नाव आल्या आवश्यक घर बांधलं वाऱ्या वाजा पावसाच आता म्हणजे वीस मिनिट लागते वीस मिनटं असलं तर पैसे निकाल जायचं निघत नाही फोटो काढत नाही म्हणतो शेतकरी दहा वर्ष इतके चालू आता भ्रष्टाचार चालू आहे सर आणि म्हणताय कोणाकडे जायचं जा निघत नाही म्हणत पंचायत समिती हा कसं दिलं सर अरे मग अर्ज दिला पोलीस स्टेशन कधी तुम्हाला अर्ज देऊन काय फायदा सर तुम्ही तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का मॅडमला ना बेडशीट घ्या भेटलो ला रोज वेटले तिथं जाऊन झोपलो मी दिवसभर मॅडमला स्टेप बाय स्टेपचे पैसे हे करत असतील ना त्याबद्दल वाट नाही परंतु ते करण्याचा एक मार्ग आहे ना व्हिडिओला म्हणा तुमचे काही तुमचे जे काही असतील ना जे स्टेप बाय स्टेप तुम्ही घरकुलाचे पैसे वगैरे हे करता फक्त ती पुरुष करा बाकी काही समाज ठीक आहे बर बाल साहेबांनी सांगितला मार्ग बंद करा आपण एवढे नेऊन नेऊन एवढ्या पैसे व्हिडिओला देतो नेऊन बघू देत का तर